हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला हो का मस्तपैकी अयो भाजलं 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 भाजलं. भाकरी केली आताच हो का. केवढ्या आहेत? मोठा मोठा. कालवणाची तयारी चालली आता. बटाट बटाट खाऊन खाऊन बटाट्यावानी झाले बघा. बटाट्याचं कालवण. वालाच्या शेंगा आणल्यात बरं का तुमच्या दाजींनी काल, पण त्या निसल्याच नाही त्या. काय बटाट्याचं कालवण करते आता मस्त पैकी. कापायच्यात अजून बटाटे. बटाटा बटाटा बाजरीच्या भाकरी आणि बटाटा. बारकाल्या फोडी करते. पिठाचं पाणी येते, काही पिठाचं पाणी आहे. चुलीवरच केला भावा बहिणीनं स्वयंपाक झाला. आता आवरलं सगळं काम माझं, पटापटा आवरलं सकाळपासून मी. तुमच्या दाजींना जायचं ना आता कामावर. अपूर्वाला लावलं शेंगदाणा बारीक करायला मिक्सरवर.
कापली बटाटे आता. तर भावा बहिणीनं केलं बघा मस्त असं बटाट्याचं कालवण हो का. बटाटा बटाटा झणझणीत चुलीवर केला बटाटा. वालाची शेंग नीट नीट करती या. हे काय वालाच्या शेंगा. ते काय झालं, म्हणलं चला वालाच्या शेंगा कराव्या त्या उलीशी. आपण म्हणलं नको आता लय मोठं बटाट्याचं कालवण केलंय तर काय करायचं तर वालाच्या शेंगा होय.
हम्म.
हे काय भाकरी भाकरी तिकडं ठेवल्या तुमच्या दाजींला म्हणलं जेवून घ्या, जेवून घ्या म्हणलं. मी चहा नाही पिली अजून. हे का वालाच्या शेंगा नीट करती. म्हणलं होतं वालाच्या शेंगा कराव्या त्या, पण काय वालाच्या शेंगा आता नाही करत. लई कालवण झाल्या मग कोण खायचं. पुरी गेल्या शाळेत आता.
आता सोडून आलो ते पोरींला.
हा.
आता आज जायचंय कामाला दाजीला. त्याच्यामुळं कसं आहे, जेवण जेवण करायचं, डबा फिबा बांधायचा आपला, निघायचं कामाला उद्या का. पाण्याला कसं आहे भावांना बहीण, आता तुम्हाला तर माहिती आहे, खर्चाला काय कोणी पुढे येत नाही, खर्च तर काय चुकत नाही सगळ्याचा. आता पाईप सगळा फुटलेला आहे आपला ह्याचा मोटरीचा वरचा. सोन मग ती
मोठी बोलीन चव गेली. कोण मी नाही रुपया देणार साकीट आणायला आणि फॉकीट आणायला.
ती चहा गार जरा ती.
हो परता एक रुपया नाही देणार ती. लय डोक्यावरनं गेलंय मागच्या वेळेस माझ्या, सोपं नाही गेलं ती.
आतमधला हांडा राहिला काय बरं झगडा पाण्याचं नंतर बरं.
हा, राहू द्या. राहू दे.
पाणी कसं आहे, सकाळ सकाळ चालू केली ना मोटार, 2-1 तास, तासभर तर नक्कीच चालू राहते मोटार. आणि त्यावेळेस काय होतं मग बाकीची जी पाणीवाली आहे ती काय पाणी नेत नाही काय नाही, मग सारखी चालू बंद चालू बंद चालू बंद. मागं असंच झालं, सारखी चालू बंद करून आहे ना मोटार जळाली होती. मग आता राहिलं 2-4 दिवस पाण्याचा सगळा तारमळ झाली, उठली सगळी तारमळ. आता तिकडं आहे परत परत एक घोटाळा व्हावा नाही हे असं आपल्याला वाटतं ना. पाण्याला काय आपल्याला कुणी आपण नाही म्हणू शकत नाही, काय नाही काय नाही. पण ज्यावेळेस मोटर चालू असेल त्यावेळेस नेलं सगळ्यांचं बरं होतं वाटतं जरा, आहे का नाही. 5-5 मिनिटाला 10-10 15-15 मिनिटाला मोटर चालू करायची, चालू बंद करायची, चालू बंद करायची म्हणलं होती घोटाळा होतो जास्त. आणि मग खास त्याच्यामुळं काय होतं असं पावसा पाण्याचं बाहेर टाटर भिजला की घोटाळा होतो, म्हणून आतमध्ये टाटर ठेवला आता, जे जेटच नको.
झाल्या वालाच्या शेंगा निसून भाऊ बहिणीनं आता मस्त पैकी.
काय होतंय माहिती आहे का, फोन येतोय बरं का कोणाचा तरी, कट होईल
सरांचा येतोय का काय बघा बघू.
सरांचा. बरं चला जाऊ द्या भावानं, बरं फोन आला होता, फोन घेतला जरा, कसं आहे फोन येतात असं. पण झालं आता ही काय वाला शेंग निवडून झाली, निसून झाली. आज काय केले बायकोनी बाजरीच्या भाकरी,
चहा सुद्धा नाही पिली आज बाका, माझा चहा ना चहा गार झाला सगळा.
चहा पी म्हणतोय मी तुला मी.
बरं मग काय विचार केला त्याचा, त्या खिडकीचा कालच्या?
काय खिडकीला आता मी चाललोय कामाला,
मी जाणार मला पाय.
तुला जायचं आणायचं असलं तर जाऊ शकते आणू शकते, होय आपण काय अडू शकत नाही. परत तूच मला म्हणायची पडला बाबा आडवा.
बर द्या ना मग, दे की दे
काय आता कशाचं माझ्याकडे पगार झाल्याशिवाय काही.
मग.
अरे मध्येच काय काय कोणाला काय उचल घ्यायची का काय कोणाकडे
अव गडे माणूस घरातला आहे ना, इकडची दुनिया तिकडं करतो.
नाही करायची मला इकडची दुनिया तिकडे उग मकार ती काय उचेल पाचेल कोणाकोण उसने पासने घ्यायचं बंद केलेलं आहे मी तसलं. हा काय करायचं घेऊन तसलं.
देऊ का जेवायला?
जेवायला लगेच नको, थांब जरा अजून लई टाईम आहे.
का नाही त्या टायमाला लय चहा पिलं की लगेच पोटात अशी अशी आग पडती, असंच वडत लगेच आताडी. हा
अरे मग आताची 10 वाजलेले आहेत.
मग
आता जाताना मी जेवण करत असतो पार 10-11 वाजता, मग आता 10 वाजले, अजून टाईम आहे. हा
दूध चुर भाकरी खा, दुधाचा काला
खाईन पोरी खात्यात,
नाही खायचं तुम्हाला.
पोरी खात्या आणि माझी शिवण्या खाईन.
तुमची शिवण्या कालवण खाते चोरून.
अहो तुम्ही वाळून गेलाय.
आमचं काय आता?
शिवण्या बी आणि बाप बी एका सारखीच आहेत.
आता आम्हाला चरबी येऊन काय व्हायचंय आमचं आता? कुठं आम्हाला कुस्ती खेळायला जायचं दाजीला तवा आखाड्यात.
2,15,000ची का काय आमच्या माहेराच्या जत्रातली कुस्ती होती, निदान पैलवानकी तरी शिकायची. 2,15,000 घेऊन आला असता.
बघा आता ही नाही, आता तेवढंच राहिलंय बघा दाजीचं शिकायचं आता, बाकीचं सारं नाही आता. आता पहिलवानकीच करायला जायचे म्हातारपणाला का.
ती पैलवान असं धरून तुम्हाला उचलून असं फिरवते घरा.
एका हाताने फेकते न तिकडे गेलं पा 2 लाख आणि गेलं मग. फक्त हातपाय नाही मोडावं माझं. हा.
चाले बाय वालाच्या शेंगा निसून.
कुस्ती आखाड्या करायचं म्हणजे ते जीवावरचं काम आहे, ती बी सोपं नाही ते काम.
मग. चला भाऊ बहिणीनो, हो का पिलटी घेतली आता केसावर. केस सुद्धा वाया नाही जाऊ द्यायची नवऱ्याचा परपंचा करायला. हो का दोन घेतल्या दोन. आता एवढ्याशा पिलटीत कोण जेवणासारखं नाहीच बर का. एवढ्याशा पिलटीत कोणी खात नाही. जेवायचं म्हणलं की भलं मोठं ताट बघते. तसली मोठी ताट ती ठशाची नाहीत वय, ती मी बघितलेली, ती आणायच्यात आपल्याला.
हम्म. चांगलं ताटलं बघा, मी बरं आहे ना.
मग चहा प्यायला या सगळ्यांनी. हो का चला चहा पिते.
दोन ताटल्या केसाव घेतल्यात. पहिल्या बी आपल्याकडे आहेत ना अशा. ते जाडमधून येते बारकाल्या दिसतात का?
लय आहे ते, लय पिलटी घेतले ते, पण माझी निमी अर्धी भांडी गायब केली. ही काय अशी घेते मी आणि नेणार नेसून देतच नाही मला.
का डिझाईन तीन काढले भांड्याला डिझाईन.
आज इथं चूल फिल रवती जरा. चहा पिले गार चिटूक.
तुला गार चहा प्यायची सवय.
नवऱ्याला माहितीये भाऊ बहिणींनो, ज्या वेळेस मला बरं वाटेल ना एवढं तेवढं, अजिबात तुमच्या दाजीला लोड पडू देत नाही मी कुठल्या गोष्टीचा.
सगळं काम चाललं होतं सकाळपासूनच.
पण ज्या दिवशी माझं दुखल ना त्या दिवशी एवढा दगड जरी आणून माझ्या डोक्यात कुणी असा घातला ना तरी मी जागेवरून उठणार नाही. का उठती? अजिबात नाही.
आज जरा उलसक बरं वाटतंय.
बरं वाटतं.
आणि तसंच होतं अहो, काय काय दिवस असं इतकं म्हणजे चांगलं वाटतं, बरं वाटतं. एक एक दिवस असं वाटतं की नको हे जीवन समाप्त करून टाकावं. म्हणजे इतका त्याग येतो डायरेक्ट शेवटचा क्षण असतो ना, तशी गंमत होती. का बरं असं? अहो लय भारी कालवण केलंय. खाना बाजरीची भाकर चुरून.
बरं दिस जेवणच करतो बाबा हाय.
परत आणा ना मोठी घरातली हो का बाजरीची भाकर चुरा खा काला चुरून.
आणू मग. आयो आई बायकोचं म्हणणं तर मोठी ताटली घेऊन.
बरी तगारी आणली का
मग तुला जेवायची का?
मला नको.
दी बरं चल.
तर मस्त असं बटाट्याचं कालवण ह्या का भाऊ बहिणीनं केलंय. बटाटा रातचं वांग्याचं कालवण बी असेल की होय व घेऊन या ती, नाही तर नासधूस व्हायचं, नाही तर राहू दे मी खाईन नंतर. ह्याच्यावर झाकाय बी नाही आणलं बाया.
आणू ताटली.
आणा की. हो का बटाट्याचं कालवण बघुल्यात केलंय मस्त असं. दाखवते तुम्हाला कसं काय केलं झणझणीत कालवण बटाट्याचं. आलं तुमचं दाजी 500 पराठी घेऊन आलं बघा. आता 500 भांडी एका एकाच माणसाने घ्यायची जेवायला, मग 500 भांडी घासायला परत तयार.
भाकर घ्यायला मी आणली होती ताटली.
बटाटा कालवण हे का. बाजरीची भाकर. चोरा चोरा खा चोरून
नाही चुरलंय की.
पोटभर. हो का, बघुल्यातच केलंय आज कालवण. रात्री मी 12 वाजेपर्यंत बघितलं यावं गुगलला, जे काय काय मला घ्यायचंय ना ती बघत होते मी.
काय काय सारं दुकानात घेऊन मग काय.
हा, कसं झालंय कालवण?
मस्त झालं.
पाताळ निताळ चुरून मुरून खायला. अयो कागद कागद हे वडावं. हा ठेवा. बघ मुंग्या मुंग्या झाल्या काय त्याला, भाकरीला मुंग्या झाल्या काय? झटका किती टोपलं तिकडं पलीकडे झटका टाका टाका. भाकरीला मुंग्या झाल्या ते. इथे ह्याच्यावर ठेवू का?
हम्म.
बाजरीच्या भाकरी केल्या मस्तपैकी भाऊ बहिणींना. कालवण भाकरी घ्या अजून. चला मग भाऊ बहिणींना, चाललंय तुमच्या दाजींचं जेवण.
जेवण चालू आहे का?
जाऊ का आता?
हम्म.
काय आता माझं काम नाही.
पड काय काय बाजरी भाकर आता.
फडकं फडकं आता काय माहिती बघावं लागल. तसलं पंच पाहिजेत, पंच पंच पाहिजे तर पंच, त्याच्यात भाकरी बांधायची. कालवण देऊ का?
दे थोडं.
हा.
बस.
चला मग भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. दाजी निघाल्या तुमचं कामाला. दाजी हौशी नाही कुठल्या गोष्टीला, ते मला मोहर होऊन घ्यावं करावं लागतं. सांगती काय तुमचं दाजीने आजपर्यंत काय नाही बाय संसारात घेतलं.
काय घ्यायचं जा.
लय कारण असतात त्यांची मोहर. असं परत मी बी मग सोडून दिलाय जरा आता परपंच करायचा आता. तरी केसाव दोन पिलटी घेतल्या त्या. परपंच करायचा सोडलाय मी तरी. काय सांगायचंय, आहे ते बरं आहे. है का? बाय बाय, चला.